इथं बंदच नाही. शॉर्ट काढून
हे इथे उंबरदरा आहे बरं का इथे एक. पण एवढं काही खास नाही तिथं पाहायला. तेच आपण तिकडनं पाहतो तेच आहे. इथं फुलकरी बघायला मिळतं बस, एवढं काही नाही. आपण
नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा आपला ब्लॉग असणार आहे महाशिवरात्री स्पेशल. तर महाराष्ट्र महाशिवरात्री स्पेशल आम्ही आलेलो आहोत मंदिरात. तर कोणत्या मंदिरात आलो? आज आम्ही आलेलो आहोत अमृत अमृतेश्वरच्या मंदिरात, भंडारदरा. तर पाठीमागं पाहू शकता तुम्ही, भंडारदऱ्याचं तळ आहे. अमृतेश्वर मंदिराच्या थोडं पुढं आल्यानंतरचं हे लोकेशन आहे. दर्शन वगैरे केले आणि खूप मोठी यात्रा असती. आणि इथं ना खूप सारे महादेवाचे मंदिर आहेत आणि अमृत अमृतेश्वरचं मंदिर जे आहे ते खूप प्राचीन काळचं मंदिर आहे, जिथं पांडवांनी मंदिर बनवलं होतं असं म्हणतात. इथं म्हणतात म्हणजे आहेच ओरिजिनल. आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणून थोडी हिरवळ कमी, तशी तसं मध्ये गाडी चालताना खूप सारं मोठं जंगल आहे. आणि आता आलेलो आहोत आम्ही तळ्याच्या जवळ. तर तुम्ही पाहू शकता लोकेशन. आणि पाठीमागं डोंगर दिसतेत ना, हे पूर्ण सह्याद्रीच्या रांगा आहेत, मोठे मोठे उंच, जिकडं डोळे फिरते तेवढे मोठे मोठे डोंगर आहेत, पाहू शकताय. चार वाजले तरी ऊन पडले. आम्ही सकाळी दहाच्या वेळेलाच निघलेलो होतो. तर दोन तीन फॅमिली आम्ही सोबत आलेलो, मस्त एन्जॉय झालं. फराळाचं वगैरे सोबत घेऊन आलेलो होतो आम्ही. फराळ केले, पोरं खेळले. आणि आता वेळ झालेली आहे गावाकडे जायची. आणि मी तुम्हाला दाखवते मंदिर कसलं होतं, यात्रा कसली होती. जेवढं थोडंफार शूटिंग करता येईल तेवढं मी केलेलं आहे. चला मग.
मला नाही माहित, आमचं बंधू आहे ना, त्याला सगळे गड माहिती आहे. गडाला कोणता हा पण गडच आहे.
हम्म लई उंच उंच आता इकडे ह्या लेण्या, हे सह्याद्रीच्या रांगा.
पूर्ण हिरवं हिरव्या झाले पण.
हम्म पावसाळ्यात तर असे डोळेच हे होत नाही इथं, म्हणजे लईच भारी वाटते, जणू काय स्वर्गातच चालवत.
पावसाळ्यात <laughs> व्यवस्थित वाटत
ह्याच्यापेक्षा काय स्वर्ग वेगळा असेल काय, नाही का?
हा,
इतकं म्हणजे धुकं त्या डोंगरावर सांडलेलं पाणी, ते झाड हिरवगार झालेलं आहे.
पूर्ण धुकं. ते माहिती गवत किती भारी दिसतं बाबा ते दोन्ही डोंगराच्या मध्ये आहे ना.
हा हम्म
हम्म.
ते पाणी असल्यावर तर किती मस्त वाटतं.
इकडून जाव, वरून जाव, खालून जाव.
वरूनच
वरून गेलं तर पुन्हा
आम्ही भंडारदऱ्यात म्हणजे अमृतेश्वरला जाताना रस्त्याला एका जागेवर थांबलो होतो. आमच्यासोबत जे फ्रेंड होते त्यांचं गाव इथंच होतं आणि त्यांच्या गावातली त्यांची कुलदैवत म्हणजे त्यांच्या कुलदैवताची देवी रस्त्याला मंदिर होतं, तिथं दर्शन केलं.
ना ब- हे काय काय भवानी माता.
म्हणजे तुमच्या गावची?
हा.
हे तुमचं गाव कोणतं आहे?
माळेगाव.
माळेगाव.
हम्म.
ह्यांच्या गावची कुलदैवत आहे. म्हणजे यात्रा कधी ही दिसा ना इथून.
छान आहे पण मंदिर. आमचं आहे ना सेम अशीच होते आधी, नंतर मग मोठं मंदिर झालं.
हम्म
आमच्या गावात आहे ना भवानी.
हा ना.
हम्म.
आता हे सगळे देवाचे हे म्हणजे हेच आहे हम्म, आपल्या पार्वतीचे.
चालित ते
तू जर म्हणा चालत राहिले तर पुढे जाणार कधी म्हणावं.
गाडी दमान चालित ते.
काय म्हणतोय? जागा नाही म्हणा आमच्याकडे, बाया सगळ्या. तुम्ही कशाला गेले? तुम्हाला काही काम नाही येत ना. तुम्ही निघून यायचं तुम्ही चल मग.
काय बाबू?
भूक लागली.
हा खायचं खायचंय.
आईस्क्रीम घ्यायची.
बरं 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 पप्पा.
उपास आहे फक्त.
हा जमतंय उपासाला आईस्क्रीम.
उपासाला आईस्क्रीम जमती.
हा
लाईट लागली का?
शूटिंग सुरू आहे.
मम्मी खेळायचंय.
हा सगळं करू, दम काढा.
उपासाला आईस्क्रीम खायची.
कुठे उपास?
आईस्क्रीम.
बरं एकट्या काय, चाल मी येत सोबत.
काय?
चल.
Ice cream mummy, mummy ice cream.
हा बरं ना, थांब ना.
थांबा ना, दर्शन हो द्या माणसाला. काय
हा
का बरं नाही दर्शन करायचं?
काय झालं, भूक लागली ना?
हा, भूक लागली.
आय ते थांबाय जराशी, ते गोल गोल मिगन.
आईस्क्रीम.
हा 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 सगळं खाऊ.
गोल. दीदी, गोल आहे इथं.
गोला खायला आईस्क्रीम, गोला आईस्क्रीम.
हम्म.
तर मी आजच
हा
येताना सगळं खाय.
हा खा ना बाबू, पप्पा येते तर मग पप्पांनी पैसे आणले असेल संग.
सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही महाप्रसाद चालू आहे.
चला इथं खायला हाय.
नाही पसंत नाही जायचं मला.
ज्यांना कोणाला या महाप्रसादासाठी देणगी स्वरूपात देणगी द्यायची असेल त्यांनी देणगी कक्षापाशी येऊन
हा
नाही जायचं तिथं बसायला.
आपली देणगी देण्यात यावी व रितसर पावती घेण्यात यावी.
नाही प्रसादाला नाही, तिथं दर्शन घ्यायचं ना, हातात प्रसाद देत असते. चला बघा रांग इथूनच लागली.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचे अमृतेश्वर मंदिर ट्रस्ट तर्फे सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. तसेच ज्यांना कोणाला आपली देणगी द्यायची असेल त्यांनी देणगी कक्षाकडे येऊन आपली रितसर पावती घेऊन देणगी देण्यात यावी. आणि दर्शन रांगेतील सर्व भाविकांना एक विनंती आहे, थोडं पटपट दर्शन घेण्यात यावं, कारण जास्त लोक उन्हात उभे आहेत. तसेच आपल्या परिसरातील पत्रकार बंधू
हा हा घेऊ पिलू.
जय महादेव यांचाही ग्रामस्थांच्या वतीनं श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे. सत्कार अमृता वेळे करतील. जगन आनंद बेनकुळी यांनी या महायज्ञासाठी एकशे एक रुपये देणगी दिली. धन्यवाद. जगन आनंद वेणकुळी आसनगाव यांनी या महायज्ञासाठी एकशे एक रुपये देणगी दिली.
जा चला
धन्यवाद.
इथून उतरा मध्ये आधी. हा.
तिकडून चला, पुढून पुढून दरवाजा आहे.
पवन प्रभाकर जाधव मुदखेल, पवन प्रभाकर जाधव मुदखेल यांनी महान या यज्ञासाठी एकशे
चल. हा, चप्पल काढा इथं.
हॅलो, सर्व भाविकांना विनंती करण्यात येते की आरोग्य विभागाकडनं आपल्या समोरच्या कट्ट्यावरती कोणाला काही
एक रुपया देणगी दिली. धन्यवाद. पवन प्रभाकर जाधव यांनी या महायज्ञासाठी एकशे एक रुपया देणगी दिल्याबद्दल धन्यवाद.
चला
सर्दी काही तकलीफ झाल्यास समोर आपला आरोग्य आणि अधिकारी अधिकारी जे बसलेले आहेत, आपल्या दवा गोळी तुरंत काही त्रास होत असेल तर ते समोरच्या कट्ट्यावरती बसलेले आहेत. सर्व वारकऱ्यांनी दक्षता घ्यावी.
इकडे घुस मध्ये.
महायज्ञासाठी एकशे एक रुपया देणगी दिली. धन्यवाद.
कुठे गेलं ग?
मीराबाई भोसले यांनी या महायज्ञासाठी एकशे एक रुपया देणगी दिली. धन्यवाद.
चल हळूच ये.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचे या अमृतेश्वर मंदिर ट्रस्ट तर्फे सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. तसेच आलेल्या सर्व भाविकांना महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही आग्रहाची व कळकळीची विनंती.
चल चल पाय पडा. चल इकडे. आकंती नाही का आल्या?
चला दीदी.
चला.
राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
नाही, त्याला सांगितलं त्यांना नका ना.
सद्गुरु ज्ञानेश्वर.
हं भिजून दे पॅन्ट उलशीत.
श्रुती मोबाईल धरा.
त्या तिला पकड.
टाकू नको, थोडं टाकीत असते.
त्याला बघ.
हा ना, इकडे हा, इकडे असं, इकडे सारखा ना आंटी इकडे
नको खेळायचं आता शिक.
आम्हाला पण घ्या की व्हिडिओ मध्ये.
इथं आमची गाडी झाली पंक्चर. हम्म हा.
दोन टेक्निशियन काम करतात.
कोण कोण करताय काम सांगा.
ये हाय भैया.
हा आता आपण हे कोणत्या लोकेशनला आलोत नेमकं?
हे साम्रद.
हा साम्रद काय म्हणजे इथं?
साम्रद. हा
साम्रद दरी.
सामृत दरी.
साम्रदला सांदन, सांदनदरी,
सांदन दरी.
सानंद दरी
सानंदरी पशी.
सांदन, सांदनदरी,
सांदन सानंदरी वेगळी, साधनदरी वेगळी.
अरे एकच
तेच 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 शब्दभ्रम आहे तो एकच.
ते सांदनदरी
सानंद दरी.
हा मग इथं कुठं आहे आता?
नाही नाही सानंद नाही, सांदनदरी, सांदनदरी.
सांधनतरी.
हा सांदनदरी इथून फक्त
जे काय असेल ते असं, पण साम्रद गाव आहे.
हम्म
दोन ते तीन किलोमीटर आहे.
साम्रद गावाच्या शेजारी ते आहे दरी.
हा का?
हो, इथं मागील वर्षात मागील वर्ष
हा तुम्ही दरी पाहिलेली गेलेले का?
हा मग तुमच्या सोबतच.
मागील वर्षामध्ये इथं
हा आपण गेलो ना.
हा
दोनशे लोक
हा
हा
अडकले होते
मग ती इथं पुढेच आहे ना आता.
हा का?
हा
कुठं हो?
आता पण उन्हाळ्यात जायला नाही जमत तिथं.
साम्रदला.
नाही आता नाही जायचं आपल्याला,
मग अचानक पाऊस आला तिथं आणि लोक फिरायला गेले होते.
हम्म
अचानक पाऊस आला, ते पाणी गोळा झालं तिथं मोठ्या प्रमाणात आणि मग अडकले.
हा आणि मग काढले कसे?
त्यांना नंतर रेस रेस्क्यू टीमने काढलं नंतर त्यांना रात्री तीन वाजता.
रिस्क तुम्ही
श्रुती इकडे
हम्म
म्हणजे मध्ये अडकले होते पाण्यात.
मग पाणी सगळं गोळा झालं ना समजा, हे सगळं कुठे
मध्ये
आता हे साईडचे डोंगर आहे ते ह्यांना काही नाव आहे का?
भरपूर
नाही, आता विचारावं लागतं.
नाव असतील मला आता आपल्याला सांगते नाही.
आता आहे ना ह्या बाजूने येतो, ह्या बाजूने तिकडून नाही, इकडून इकडून असं लाव. थांब थांब थांब, तसं नाही तसं नाही. हा आता आता फुल फुल आतमध्ये क्रॉसिंग मध्ये टाकतो.
श्रुती झालं का खेळायचं? मज्जा आली, एन्जॉय.
येस.
काय काय केलं आज?
खेळलो केलो.
काय केलं
केळं खाल्ले, टरबूज खाल्लं, अंगूर खाल्ले.
आणखीन काय बोला?
तुमच्या फोनवर फोन आला.
थोडी रेंज येऊ राहिली.
हॅलो,
गाडी लोक पलीकडे जायचे ना.
पुढे बसायचे ते फोटो काढायचे.
आता ह्या ठिकाणाबद्दल बोला, कोणाला माहिती काय माहिती जे लोकलचे आहे ते सांगा.
नाही कुणाला?
हे काय इथं वीज निर्मिती केली जाते.
काय काय मज
हा घाटघर प्रकल्प आहे,
हे
काय काय
घाटघर घाटघर विद्युत प्रकल्प.
वीज निर्मिती केली जाते, वीज निर्मिती, घाटघर विद्युत प्रकल्प.
हम्म
इथं वाया जाणाऱ्या पाण्यापासून विद्युत निर्मिती केली जाते
हा,
हम्म
आणि पर्यटनासाठी पण एक खूप छान असा पॉइंट आहे हा.
हा
बस बाकी.
इथलं पाणी आहे ना खाली जातं,
हो,
हा
ते पावर हाऊस पा बिजली तयार करतं, तिथून पाणी परत रिटर्न ह्या डॅम मध्ये येतं.
पावसाळ्यात
असं आहे. खूप सुंदर अशी मनमोहक दरी आहे.
पावसाळ्यात खूप छान,
डॅम नाही येते.
पावसाळ्यात खूप निसर्गरम्य वातावरण असतं इथं,
पावसाळ्यात किती भारी
जबरदस्त.
इकडलं पाणी इकडे घेते डबल तिकडे जाते.
खालून धुकं असं वर येतं ना, काहीच दिसत नाही इथं.
हा
हा, ते विद्युत प्रकल्प
ही जाळी त्याच्यामुळे बसवली. माकडं माकडं लय राहते इथं, लय माकडं
हम्म
कसं आहे म्हणजे पुरतच
एकदम सुळक्या डोंगर,
इथं पुढे जाऊन असं खाली असं आपण लय पुढे.
हा असं आहे का?
हो हो, असं मडक्यासारखं डेंजर इथे व्ह्यू पाहिजे तिथं.
हा हा, तिकडनं तिकडनं दिसतं, तिकडनं.
हम्म
आणि ह्याला कोकण काढ म्हणते ना?
हा, ते पण असेच
कोकण काढा.
ऐका, कोकण काढ म्हणते का?
हा
हो,
हा, कोकण कडाच म्हणता याला.
का बरं कोकण काढ म्हणतात?
कोकण कडा मग इथून कोकणचे आहे, कोकण कोकण सुरू होतं ना इथून,
कोकण आहे हा खाली, म्हणजे मुंबई,
हा का?
कोकणच्या रांगा सुरू होतात.
मुंबईचा एरिया.
हे पलीकडे कोकणच आहे सगळं.
इथं रतनगड आहे, त्याला को काय कोकण नाही, कल्याण दरवाजा म्हणतात ना, कल्याण दरवाजा म्हणजे हा इगतपुरी कल्याण इकडला एरिया हा सगळा.
हा,
तो विद्युत प्रकल्प आहे तो खाली.
त्याला यायला रस्ता कुठून आहे पलीकडे?
त्याचा रस्ता पाहिजे ना तो, मग आपण नाही का इथून चढलो वर.
तिकडून कुठे येतो?
कोणता तो? नाही, तो नाही. हा
हा लांबून असेल त्याला पुढून,
खाली जायला रस्ताच नाही इथून, नाही घाटघरवरून पण नाही, घाटघरवरून बंद आहे.
इथून नाही पुढून. ते काय त्या कोपऱ्या कोपऱ्या टन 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 मारीत मारीत हायवे सुद्धा दिसेल समृद्धी, माहिती आहे नीट जर बारीक पाहिलं
इथं इथं उभा राहा डोंगर. आता मी बसून फोटो काढतो हा. माझ्या समोर येऊन उभा राहायचं. हे इथं उभा राहा सुट्टी.
इंडियन मंकी.
समृद्धी हायवे पण आहे तिथे.
ठीक आहे, खाली गेलं असेल ना.
हा बर बर, दोघीच्या काढा अगोदर, नंतर एकटी. हा हा, चला. हॅलो हॅलो करा, हॅलो. हा हॅलो.
कुठं आलो पिलू?
हा, पावसाळ्यात माकडं आता त्यांना काही खायला नाही काही.
हम्म आता एक एक उभा राहा. हम्म हा,
अरे बोर्ड लावलेला इथं असतं रे.
तू राहा वर एक. सरक.
पावसाळ्यात.
हम्म.
आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा. परत भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.